आयुष्य नसतं भेटलं तर नाणी तर पुरून टाकलं असतं बाईनं. आयुष्य म्हणून ठेवलंय, श्वास वाहतोय म्हणून ठेवलंय. आता श्वास बंद पडला तर ठेवीत नाहीत गावात, विल्हेवाट लावते त्याची. 4-5 तास बी बिगर बिगर श्वासाचं शरीर ठेवल्या जात नाही गावात. गडबड करा म्हणते, आवरा आवरा. श्वासामुळे ठेवले. आणि नुसता श्वास असून बी उपयोग नाही, आरोग्य पाहिजे. आरोग्य जर नसलं तर दवाखान्यात ऍडमिट करावं लागतं. असं प्रवचनाला आणि कीर्तनाला पाठाला येऊन बसता येत नाही, नाही तर गोदाड्यात कणत बसावं लागतं घरी. आपल्याला काय काय आता पाहिलं पाहिजे. आपल्याला आता मनुष्य देह, आयुष्य आणि पुन्हा आरोग्य आहे म्हणून थोडक्यात आले. कान आहेत म्हणून ऐकत आले. नुसते कानच नाही तर परमार्थ करण्याची इच्छा आहे, संतावर देवावर भाव आहे म्हणून ऐकायला आलो. भागवत इतकं लागत आहे बॅलन्स भागवत ऐकण्यात येते. पाठ ऐकण्याचा बेसिक आहे, इतकं लागत आहे, इतकं आहे आपल्यापाशी आता म्हणून आपण अधिकारी. काय काय आपल्यापाशी? आपल्यापाशी मनुष्य देह देवानं द्यायला, हाता नाही भेटणं देवानं द्यायला. देवे दिला देह भजना गोमाटा. देवानं काय काय दिलेलं पाहिलं पाहिजे. देवा हातची गोष्ट नाही, बाजारात भेटत नाही मनुष्य देह. आणि ईश्वराच्या इच्छेच्या विरुद्ध टिकिता बी येत नाही. ईश्वराची इच्छा आता जर नसते तर आता श्वास बंद पडतोय. श्वास बंद पडला की गावातले माणसं, भारतात जरी माणूस असला तर लाकडाची सोय करते. ध्यानात घ्या, प्रेम नसतं का? प्रेम आहे पण आयुष्य काय नाही, श्वास.